I, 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 I. हात पोळला. अयो, पावभाजी मागायचा ती काय करू? अयो.
कशाला हात पळाला?
तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो. ए कटकट वाजणं बंद कर थोडं, थांब, आवाज कमी आहे थोडा, आज माईक आणलेला नाहीये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण किचनमध्ये व्हिडिओ काढणार आहे, तुम्ही बघितला असेल. तर मित्रांनो आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो, प्रिय मैत्रिणी यासाठी कारण मागच्या वेळेस आपण एक पुलावाचा व्हिडिओ काढला होता, तो अतिशय माझ्या मित्र आणि मैत्रिणींना आवडला. आणि एका मैत्रिणीला इतका आवडला, तिनं तिच्या मैत्रिणी तिच्या नवऱ्याला सांगितलं की चला आता तुम्ही पण माझ्यासोबत पुलाव बनवा, आणि तिनं पुलाव बनवला. आणि त्याच्यानंतर ती म्हणली की मला पावभाजी आवडती, मग त्या पावभाजीवर तुम्ही जोडीने एक व्हिडिओ बनवा. त्याच्यामुळे आज आम्ही जोडीना त्याच्यासाठी स्पेशल, त्या माझ्या मैत्रिणीसाठी स्पेशल हा व्हिडिओ बनवते. तर नक्कीच तुम्ही पण आम्हाला सांगत जा की आम्ही कोणता व्हिडिओ बनवावा, काय चुका लागलं, या सगळ्या तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. आणि जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आणखी, तर नक्कीच मैत्रिणींनो आणि मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. आणि चला आपल्या मिरच्या कापा, आता आपण आपल्या पावभाजीला सुरुवात करणार आहोत मित्रांनो आणि मैत्रिणींनो. तर आपण पाव आणलेले, अमूलचं बटर आणलेले, डबल पावभाजी मसाला आणलेला आहे, हे बटर आणलेले. आता मिरची, मयुरी काय करते?
मिरची कट करते.
मिरची कट करते. कांदा आहे, कांदा परताचा आहे आणि कांदा परतण्याचं काम मी करणार आहे. आणि हा आहे आपला लाकडी चमचा, फ्राय करणार आहोत. तर चला मित्रांनो, पहिले कांदा, मयूर मी कांदा कापतो आता. तुला डोळ्याला पाणी आहे कारण तुला चष्मा लागलेला आहे आणि नंबर तुझा अतिशय वाढून जाईल, त्यामुळे मी कांदा कापतो. तर मित्रांनो, आपण कांदा कापणार आहे. थांब ना.
बारीक कापा.
हा?
बारीक कापा.
बारीक कापा.
एवढा जाड नाही.
हा असं समजायचं का हॉटेलवर आपण पावभाजी खायला लागलो.
हॉटेलला आलो.
तर पुढच्या वेळेस कोणता व्हिडिओ बनवायचा हे बी तुम्ही आम्हाला नक्की सांगा. हा पावभाजीचा व्हिडिओ आता आम्हाला दोघालाही पावभाजी येत नाहीये, आम्ही आता फक्त ट्राय करत आहोत. तर स्पेशली आमचे जे त्या म्हणी की माझी मैत्रीण म्हणी मी तुमचे आता खूप फॅन झालेले आहे, त्याच्यामुळे आमचे कुठंतरी फॅन लोक व्हायला लागले. अतिशय चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळे आमच्या फॅनची रिक्वायरमेंट पूर्ण करणं हे आम्हाला खूप गरजेचं वाटलं, कारण पहिलाच एक फॉलोअर झालाय म्हणजे फॅन झालाय, त्या फॅनला कुठं नाराज करू नये. याच्यानंतर लाखो होतील, करोडो होतील, पण पहिला जे आपला फॅन आहे, आपली जी मैत्रीण आहे, तिची इच्छा पूर्ण करणं आम्हाला खूप गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही मार्केटमधून सगळी खरेदी केलेली आहे. मागच्या वेळेस थोडं कमी पडलं होतं. आता काय काय खरेदी केलेली बघा, म्हणजे व्हिडिओ चालू होण्याच्या अगोदर आम्ही आता या कुकरमध्ये हे आपलं झालंय, गॅस चालू बंद करू का? शिजलं ते उकडलं काय?
हम्म.
काय शिजलं उकडलं. हा, तर याच्यामध्ये बाजूला थोडं तू. तर पावभाजीसाठी लागणारं सगळं साहित्य आम्ही मार्केटमधून खरेदी करून आलो होतो. मागच्या वेळेस आपलं पुलावाचं जरा सिस्टम बिघडलं होतं, म्हणजे पण माहित नव्हतं ते साहित्य. बटाटे आणलेले, शिमला मिरची आहे, टमाटे आहे, गाजर आहे, अशा सगळ्या काढून घेऊ का?
हम्म.
कशात काढू?
त्या डिशमध्ये पलीकडे.
गरम आहे.
पाणी नका काढू त्यासोबत.
तर पहिले पावभाजीला जो मसाला तयार करायला लागतो, गोबी आहे याच्यामध्ये, गोबी सांगायचं राहिलं होतं, गोबी, गाजर, शिमला मिरची, बटाट.
मसाला हे ना.
तर मयुरी, आता काय काय आपली तयारी झालेली आहे, तू आपल्या ज्या प्रेक्षकांना काय सांगणार आहे?
आता ते काय म्हणते, उकडून घेतलेले. आता ते मिक्सरमधून काढायचं अगोदर, त्याचं बॅटर बनवून घ्यायचं, मग ते फोडणीचं ते कसं करते.
आता आम्हाला माहित नाहीये, तर तुम्ही काही चुकलं गिकलं तर आम्हाला सांगा. काहीची काहीची काय कापायचं? केस कापायचे का तुम्ही? हा, काहीची कशाला दिली मला याच्यामध्ये?
मग हे केस नाही कापायचे ते. ते हे कापायचंय.
काय कापायचे? हा, सॉरी, माय मिस्टेक. थोडी आपल्याला ही जी पावभाजीची पुडी आहे 10 रुपयाची आणलेली आपण मार्केटमधून, कारण आम्ही काही पावभाजी खात नाही, मला काही आवडत नाही जास्त, पण आपल्या ते फॅन आहे त्यांच्यासाठी हे आम्ही बना लागलो. खाणार तर आम्हीच आहे, कारण त्या काही येणार नाही इकडं. आम्ही त्याला सांगितलेलं आहे की बाबा तुम्ही एक वेळेस नक्की या, आमच्या हातची पावभाजी खा.
बटाटे सोलता सालटे काढायचे.
हा बटाट्याचे पावभाजी आपण कापून घेतलेली आहे. पावभाजी कापली, सॉरी, मसाला कापलेला आहे. हे मसाला कापलेला नाही आहे, ती मसाल्याची पुडी आपण कायची ना कट केलेली आहे. आता आपण काय करायचं, हे बटाटे सोलायचे. तत्पूर्वी हात धुवून घेतो चकचक आणि स्वच्छ हात घेत सगळं धुवून घ्यायचं. नंतर आपण बटाटे, अरे बाबा गरम आहे,
हात पोळूस तर नका करू, हात पोळूस तर नका करू.
अतिशय गरम बटाटे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकी ते.
ते नका करू तुम्ही, त्याचं साल्ट का तुम्ही
राहू दे साल्टाचं, जाऊ दे काय म्हणून साल्ट बघू ना पावभाजी कशी बनते. तर अतिशय हे बघू शकता, हे सगळं मटेरियल आता मिक्सरमध्ये आपण मिक्स करून घेणार आहे.
हात नका करू, खाली ठेवा ना थोडं.
पाव शिलून घेतोय आपण,
पाव
हे बटाटे शिलून घेतोय आपण. थोडं मिस्टेक होती कारण ते कधी पावभाजी केलेली नाही आणि हात जळायला लागले ना, त्याच्यामुळे काही सुधारणा नाही आहे. गोबी आहे, छोटं छोटं मी टाकतो, ते तू याचं टाकून दे.
हात पोळते, हे चमचा आहे ना पण इथं, ते हाताने टाकायची गरज नाही.
किती कष्ट राहते स्वयंपाक करताना हे आपल्या प्रेक्षकाला कळलं पाहिजे, म्हणून थोडं हाताने टाकायला लागलो. गरम गरम असतं. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की बायकोला मदत केली पाहिजे, त्याच्यामुळे पावभाजी मग बनवण्यामध्ये पण मी तिची मदत करतोय. कारण काय आधी हाताला चटके मग मिळते पोटाला भाकर, काहीतरी आहे ना वाटतं ते, तसा हा प्रकार आहे. हाताला तिच्या चटके बसत असते पण खायला आपल्याला भेटत असतं. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, त्याच्यामुळे दोघाच्या हाताला चटके बसले पाहिजे आणि खायला दोघाला भेटणार आहे, असा विषय. त्याच्यामुळं सगळं काम दोघांनी मिळून केलं पाहिजे. तसं आता हे मिक्सर आहे, मिक्सरचं भांड आहे, हे मिक्सर नाही आहे, हे मिक्सरचं भांड आहे. याला झाकण कुठे द्यायचं?
ठीक आहे.
कशी कॅप तुझी? हे असं आपण आता झाकण लावलेलं आहे आणि याची काळजी घ्यायची नाही, ते उडून जात असतं वर वाटतं. हे थोडे पाव आपण साईडला घेऊ. ही काकडी आहे खाण्यासाठी. हा आमचा छोटासा मिक्सर आहे, मिनी मिक्सर. लावला पिन, टाकलं बटन, गाळ झाला असं आतमध्ये, बघू आता कसं झालेलं आहे. बटाटा राहिलेलं आहे, थोडंसं आणखी करून घेऊ. थोडं एक वेळेस फिरकी मारावं लागेल त्याला.
इथे ठेवते मी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण दोन याच्यात हे केल्यानंतर अतिशय गिरवी झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आता हे झालं की बघ एकदा पूर्ण.
जरा जास्तच केलं तुम्ही त्याला.
जास्त केली काय?
हम्म.
तर मित्रांनो, थोडं हे जास्त प्रमाणात ग्रेव्ही झालेली आहे. तर बघू आता पावभाजी बनती. नेक्स्ट टाइम ज्यावेळेस आपण try try but not try प्रयत्न करत राहू आणि त्याच्यातून शिकत राहू. त्याच्यामुळे आता हा आपला पहिला प्रयत्न आहे पावभाजी बनण्याचा. शुभंगीताई, ही तुमच्यासाठीच पावभाजी स्पेशल बनत आहे. जरी तुम्ही इथं खायला नसतात, पण हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही तुमच्या पाहुण्या रावळ्याला गेलेला सगळ्याला शेअर करा, तुम्हाला आवडला तर, कारण तुमची रिक्वायरमेंट आहे. आम्ही पूर्ण करायला रात्रीचे 11 वाजलेले, आम्ही दुकानावर 10 वाजता आलो. सगळं मटेरियल विटेरियल घ्यायला उशीर लागला आणि असाच वेळ होत असतो आम्हाला शॉपहून यायला. तर आता आपण मसाल्याचा डबा घेतलेला आहे मयुरीनं. अरे का बाबा, सांगणार आहे मयुरी काहीतरी.
जिरे आणि मोहरी टाकणार आहे आता.
तुला दिसतं का चष्म्यानं?
<laughs> दिसत ना.
हा. चष्मा काढून बघ, जिरे का मोहरी आहे.
दोन्ही पण आहे.
ते मिरची टाकलेली आहे मयुरीनं, आता कांदा टाकणार आहे.
आता कांदा टाकायला.
कांदा परतून घ्यायला लागली ती. तोपर्यंत आपण आता थोडस काकडीला थोडं मीठ टाकून जरा खाऊन घेऊ. मिठात पुढे रे.
इकडं.
दे इकडे मिठात जरा.
काही असंच राहिलं ह्याच्यात.
काय राहिलं?
जाऊ द्या, करते मी.
तर मित्रांनो, थोडस मीठ टाकू. मयुरीला खाऊ घालतो. मयुरी काय? अरे खाय ना आता, एवढं खायला देतो तर ते खात नाही.
नाही खायचं.
खाल्लं मी बी खाल्लं. बंद कर मग.
अशा प्रकारे आपण हे सगळं मिक्स केलेले आहे. बघा इकडं, अशा प्रकारे आपण मिक्सिंग केलेली आहे. हे इकडे ठेवून द्या.
हे मिरची पावडर.
तुम्ही बोलणार का तसं तसं याच्यावर हे होतं. अहो, ते कट करा, कट करा ना, कट करा ना.
हे मिरची पावडर, ही आहे हळदी. कलरिंग टाकणं लागते का नाही काही माहीत नाही मला, पण थोडीशी टाकते. आणि हा आहे
कांदा जळून जाईल तिकडे आपला.
अरे अरे अरे.
मी हे करतो, तू मसाला हे कर. इकडे सर, इकडं कांदा जळा लागला. हे इकडं पटकन काय टाकायचं? ग्रेव्ही टाकायचं की का मसाला टाकायचा?
नाही नाही, मसाला टाकायचा.
हा.
मसाला.
टाका मग, ते कांदा जळून चाललं ना.
हा, एक मिनिट थांबा.
पूर्ण टाका.
हा, टाका.
तर हा आपला सगळा आपण पावभाजी मसाला आणि सगळं टाकलेलं आहे वरून. आता आपण मिक्स, अरे बाबू, हे सगळं आपण मसाले याच्या आतमध्ये टाकलेले आहे.
तेल टाका, तेल टाका, तेल टाका.
तेल टाकायचं बाकी आहे.
तेल टाकत बाकी आहे का? हे असं तेल टाकून घेतलेलं आहे. मी थोडं बसतो वर.
बसून काय करणार ते दादा?
बसून व्हिडिओ दिसल ना मी. तुम्ही दिसायला लागले किती वेळच्या व्हिडिओची. अशा प्रकारे मित्रांनो, आता ही ग्रेव्ही आपण याच्यामध्ये टाकत आहे. टाकतो झाला.
चल, हे करा ना.
ही पावभाजीची ग्रेव्ही आपण हलवून घेतोय. आता आपण थोडंसं पाणी त्याच्यात टाकतोय ग्रेव्हीमध्ये.
एवढं काही भारी वाटाय नाही ती. काय माहित आता कशी होती ना.
हा, नाही नाही, छान होती वाटतं.
थांब ना, होईल ना ती.
हा, याच्यातलं पूर्ण टाकते ना.
तर अशा प्रकारे आता आपण हे याला काय शिजणार आहे. हा, अशा प्रकारे याला आपण शिजणार आहे.
शिजायचं काम नाही त्याला, मग ते थोडस होऊ देणार त्याला. ते काय म्हणते ते वरती म्हणत असताना त्याला काहीतरी होऊ देणार आहे.
काय होऊ देणार आहे? आता नेऊन देणार आहे.
नाही नाही, आदर नाही.
मग उकळी येऊ देणार आहे.
त्याला हे चांगलं तेल वरती येईपर्यंत ठेवणार आहे आपण, झाकून ठेवणार त्याला.
मग तेच ना, शिजून देणार आहे.
शिजून मिक्सर मधून काढलंय आपण ते, आता काय शिजून देता.
तर अशा प्रकारे काही पण असं मित्रांनो, त्याला काय आपल्याला काही माहित नाही हे कसं आहे काय आहे, पण आता हे गरम होईपर्यंत आपण हे करणार आहे. आणि आता आपण इथं पाव आणलेले मस्त. हे पाव हे काय करायचं, याला गरम करायला लागणार ना पावाला.
हा,
ते पाव आपण कशावर गरम करायचं?
त्याच्यात मीठ टाकायचं बाकी आहे.
काय टाकायचं बाकी?
मीठ.
त्याच्यात मीठ टाकायचं बाकी. तर मित्रांनो आता याच्यात मीठ टाकायचं आहे. मीठ आपण आता करा चालू. तर मित्रांनो आपला असं त्याला उकळी आलेली आहे. पावभाजीची जी आपली गिरवी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या तयारीला लागणार आहोत. हा काढलाय आपण चाकू. आता आपण पाव ची कॅरी बॅग काढून टाकू. आता आपल्याला पाव हे गरम करायचे. आपण कट करणार आहे याला. कट काही करायचं काम आहे का नको याला?
मधून कट करावं लागतं.
मधून कट कट होत नाही वाटते. लागन चाकू असे कट करून घेऊ, असे वडापाव सारखे.
नाही केलं तरी जमतं, तसं काही नाही.
नाही, आपण घेऊन कट करून.
घ्या ना मग. घ्या ना मग.
तर
नाही म्हणलं नाही तुम्हाला.
शुभांगीबाई, आईबाई ताई, हे बघा असं काम आपल्या ताईने आपल्याला लावलेलं आहे. काम आता मी चोखपणे पार पाडत आहे. आता अतिशय पावभाजी खाण्याची वेळ आलेली आहे, खूप भूक लागलेली आहे. हे बघा असे पाव आपण आता गरम करण्यासाठी तयारी करत आहोत. मयुरीची तिकडं ग्रेव्हीची तयारी झालेली आहे.
चाकू. तर पाव तुम्ही कधी बघितलेत का पाव? तुम्ही कधी खाल्लेत का पाव? मी तर खूपदा खाल्ले पाव. मुंबईचे खाल्ले मी वडापाव. अशा प्रकारे लय मोठे होईन.
इकडे तोंड करून बसा मग तुम्हाला घेता येतं.
पाव जर उरले तर सकाळी चहा त्याच्यात खा. आम्ही तर काही चहा पित नाही,
मी काय म्हणते,
पण तुम्ही आमच्या घरी या चहा घ्यायला सगळेजण. काय म्हणली?
इकडून तोंड करून बसा.
तिकडे तोंड करून.
हा, मग मला घेता येते ना.
अशा प्रकारे मित्रांनो आपले पाव गरम होतात. मस्त बटर टाक. तर मित्रांनो मला एक तुम्हाला अतिशय महत्वाची गोष्ट सांगायची होती आणि मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे जे काही दोन शब्द मी तुम्हाला सांगणार आहे आता, हे अतिशय महत्वाचे आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर याचं एक सार्थक होईल. तर मी तुम्हाला ते सांगणार आहे. थांबा थोडंसं इकडं तोंड करतो आणि मग तुम्हाला सांगतो. हे बघा मित्रांनो, आयुष्यात आल्यानंतर आपण काय विचार करतो की लोक काय म्हणतील, चार लोक आपल्याला काय म्हणतील, आपल्याला नाव ठेवतील. हे जे लोक विचार करतात ते कुठंतरी त्यांच्या आयुष्यामध्ये ते त्यांना गुंतवून ठेवतात, त्याच्यामुळे त्यांची प्रगती खुंटते. आपल्याला जे आवडतं आपण ते केलं पाहिजे. आता छोटंसं उदाहरण देतो मी तुम्हाला. सूरज चव्हाण नावाचा एक मुलगा आहे, आता अख्ख्या महाराष्ट्रभर तो फेमस आहे. त्याला सगळेजण शिव्या देत होते, त्याला घाण घाण कमेंट करत होते, पण त्याचं एक चांगलं वैशिष्ट्य, कारण त्याने कोणाचं ऐकलं नाही, कारण का आणि त्याने त्या कमेंट वाचल्या नाही, कारण त्याला वाचता येत नव्हत्या. हा त्याचा सगळ्यात मोठा फायदा होता, कारण त्याला जर कमेंट वाचता आलं असतं तर त्या कमेंट पाहून त्यांनी व्हिडिओ कुठंतरी स्टॉप केला असतं. त्या गोष्टीतून आपल्याला वाचता येतं, पण आपण काय शिकायचं की त्यांना जर वाचता आलं असतं आणि त्यांनी कुठंतरी त्याचे व्हिडिओ स्टॉप केले असते, जे काही येडे चाळे करत होता, आज तो मराठी बिग बॉस मध्ये गेलेला आहे. आपण उभा महाराष्ट्र त्याला सर्व बघतोय. त्यांनी जो येडे चाळे करत होता, लोकांनी त्याला खूप हिनवलं, नावं ठेवली, अक्षरशः मित्राला आई वडील नाहीये. पण आज अतिशय अभिमान वाटतो की आपला मराठी मुलगा बिग बॉस मध्ये गेलेला आहे. आणि सगळेजण बिग बॉसचे व्हिडिओ, जर मी कधीच बिग बॉस पाहत नव्हतो, मी जर कोणामुळे बिग बॉस पाहत असेल तर फक्त सूरज चव्हाणमुळे. तर मित्रांनो कुठंतरी मला एक सांगायचंय, आज आम्ही जे व्हिडिओ बनवतोय बरेचसे लोक नाव ठेवत असतील, बघत असतील अरे काय येडे चाळे करायले, पण एक दिवस येईल मित्रांनो. त्याचा कॉल आला होता त्यामुळे व्हिडिओ थोडा स्टॉप झाला होता.
मी सांगताना म्हणून गेलो तुम्हाला की चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. मित्रांनो, आपल्याला जर कोणाला चांगलं म्हणता येत नसेल तर आपल्याला अधिकार पण नाही की आपण कोणाला वाईट म्हणलं पाहिजे. तर मित्रांनो, जे कोणी आता मी आहे, मयूर आहे, काहीतरी करतोय आणि व्हिडिओ बनवतोय, हा तर कुठंतरी काहीतरी करतोय, न केल्यापेक्षा केलेलं बरं कधी पण. त्याच्यामुळं कुठंतरी काहीतरी सुरुवात करतोय आणि हे कुठेतरी आम्हाला चांगल्या जाण्या लोकांचा, मित्रांचा, मैत्रिणींचा सपोर्ट भेटतोय, तुमच्या सर्वांचा सपोर्ट भेटतोय. पण काही लोक त्याच्यातली अशी पण असतात की जे नाव ठेवतात, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाहीये. मी मयुरीला प्रत्येक वेळेस सांगतो की लोक काय म्हणतील हा विचार सोडून दे. आज मलाही लोक खूप वाईट म्हणत होते, असं आहे विश्वंभर, विश्वंभर तसं आहे, सगळं नालायक आहे, असं तसं, या सगळ्या गोष्टी मलाही हिरवलं, पण मी कुठेही थांबलो नाही आणि कोणाशी मला काही घेणं देणं नव्हतं. पण आज थोड्याफार ठिकाणी का होईना चांगल्या ठिकाणावर आहे, व्यवस्थित जे आहे ते आहे. लोक नाव ठेवतील. मला एकच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं, थोडासा विषय आपला डायव्हर्ट होऊन गेला. आपला महत्वाचा विषय हा पावभाजीचा आहे, पण विषयाला थोडस डायव्हर्ट होऊन यासाठी म्हटलं की कुठंतरी नावं ठेवल्यानंतर आपण कुठंतरी मागं निसरलं पाहिजे. आपला जो ध्येय आहे ते आपण नक्कीच पूर्ण केलं पाहिजे, कारण हे लोक नाव ठेवण्यासाठीच जन्म घेतलेला आहे त्यांनी. असं तुम्ही तुमच्या विचाराला ग्राह्य म्हणजे विचाराला विचार करा तुम्ही त्या गोष्टीचा. त्यामुळं मला एकच सांगायचं होतं.
पाव.
हा.
पाव द्या मला.
हे पाव घे. तर मित्रांनो, <clears throat> म्हणजे लोक जर नाव ठेवत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि आयुष्यात स्वतः पुढे जा. बस एवढंच मला सांगायचं होतं. हा मेन संदेश आहे. आणि चला आता आपल्या पेटपूजा करू, मस्त पावभाजी खाऊ आणि याचा आनंद खात तुम्ही आनंद घ्या आणि मस्त अशी टेस्ट पावभाजी होईल. बटर गिटर हे सगळ्या गोष्टी आहे. आता आपण टेस्ट घेणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठंतरी कोणाच्या मनाला वाईट वाटला असेल तर त्याची माफी मागतो. पण खरंच कोणी जर काही जर करत असेल तर त्याला नाव ठेवण्यापेक्षा त्याला कुठेतरी चांगलं म्हणणं गरजेचं असतं. कारण कोण आज जर तुम्ही जर त्याला चांगलं म्हणले तर नक्कीच त्यालाही एक आतून एक वेगळी ऊर्जा निर्माण होते आणि त्यालाही काहीतरी करण्याची इच्छा होते. त्याच्यामुळे चांगल्याला नेहमी चांगलं म्हणा, वाईटाला वाईट म्हणू नका, त्यालाही चांगलंच म्हणा, कारण त्याच्यातून तो काहीतरी चांगला शिकेल आणि त्याचं मतपरिवर्तन होईल. तुम्ही जर त्याला चांगलं म्हणत गेले तर त्याच्या मनात तुमच्याविषयी जी भावना आहे, जी आपुलकी, ती अतिशय वाढेल. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच चांगल्याला चांगला सपोर्ट करायचा नक्की प्रयत्न करा. अशा प्रकारे मित्रांनो सगळी तयारी झालेली खाण्याची. काकडी आहे, लिंबू आहे, कांदा आहे, पाव आहे, मस्त असं ग्रेव्ही आहे. मयुरी बसलेली आहे.
अशा प्रकारे मित्रांनो पाव घेऊ हे सगळं असं रेडी झालेले आहे. बटर पण आणलेले आहे.
बटर थोडी खात असते. ते काय आणलं?
मग काय सोबत खात असते?
ते कशाला आणलं? त्याचं काम झालं होतं.
अरे मी तुला खाऊ घालतो, तू जाऊ दे, आज मीच खातो. अशा प्रकारे
छान झालं, छान.
भारी झाले, भारी झालं. टेस्ट झालेले एकदम मित्रांनो, अतिशय खरंच. शुभांगीताई बघा, खायला या, सकाळी तुम्हाला ठेवतो, फ्रीजमध्ये ठेवतो. अतिशय टेस्टी झालेले आहे आणि खरंच झालेले टेस्टी, एकदम मस्त. गुड. मारीत नाही रे, शाबास म्हणतो.
<laughs> मारायले.
तर चला मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघा. नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. शुभांगीताई, तुमची जिम्मेदारी आमचा व्हिडिओ शेअर करण्याची. चला करा शेअर. काकडी खा बघ. बरं.
असं असं.